अच्छा, हे 250ला आहे. अच्छा, हे 200, हे 30 रुपये, हा 200. अच्छा, 180 रुपयामध्ये स्टार्टिंग आहे, 50 रुपये.
वाला भी 250 वाला भी
हे बघा, हे 250 रुपयाला. कितीला आहे रे बाबा यार? 250 रुपये जोडी.
215 बरोबर, 300 आहे.
हा कितीला आहे तोरण? कितीला आहे? हे पण छान तोरण आहे. तर 100, 200 रुपये, 200 रुपये, तर 300 पण मस्त आहे. तिचं हे पण 250 रुपये.
250 ला लास्ट है ना, देखो 250 का एक है.
हे 30 रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना दादर वेस्टला आहे ना विसावा गल्लीमध्ये आणि इकडे आपण आहे ना गणपतीमध्ये काय काय लागणार आहे डेकोरेशन किंवा काही ज्वेलरी, हे सगळं काही आपण कव्हर करणार आहे. मार्केट खूप भरलेलं आहे, तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. विसावा गल्ली आहे, बाजूलाच आहे बघा विसावा हॉटेल आहे. हा विसावा हॉटेल या साईडला बघू शकतो, टायटनचा शोरूम आणि हे समोरचा आपण रोड कव्हर करतोय. बघा, हे जे बरोबर दोघांमधला हा रोड कव्हर करतोय ते स्टेशन पर्यंत आपण कव्हर करणार आहे. तर सुरुवातीला हे बघा, हे हार आहे. कितीला आहे रे बाबा यार?
70 रुपये दादा, 70 रुपये.
किती? 70 रुपयाला आहे. हे कितीला आहेत?
सब सेम ही है.
अच्छा, सगळे 70 रुपयाला आहेत. हा रेड मध्ये पण आहे. हे बघा, हे 70-70 रुपयाला आहे. मोठा हार कितीला आहे रे हा?
120 रुपये दादा.
अच्छा, हा मोठा 120, मोठा हार आहे तो 120 रुपयाला आहे. आता या साईडला आहे बघा, या आपण तोरण बघूया इकडे. हा हे बघा, इकडे लटकन आहेत. दादा, हे कसे लटकन जोडी?
हे लटकन आहे, तोरण आहे दादा. इकडे हे बघा, हे लटकन.
हा, हे कसं तोरण दिलं?
हे लटकन आहे दादा, 250 जोडी आहे.
अच्छा, 250 रुपयाला जोडी आहे.
250 रुपयाला जोडी. आणि हे तुमच्या हातात येते 250 रुपये जोडी.
सेम रेट आहे, 215 जोडी पाहिजे.
कितीला?
200ला आहे.
200ला जोडी येणार. हे तोरण दाखवा ना मला. हा कितीला आहे तोरण?
तोरण 250ला आहे, तुम्हाला पाहिजे 200 पण द्या.
अच्छा, 200 पर्यंत येईल. दुसरं तोरण कोणते दादा?
असा आहे हा बघा, एक गोंडाचा आहे,
हा कितीला आहे?
सेम रेट आहे.
सेम 200.
हे अशी घेणार हे 150 पण देणार, हे 250 जोडी येणार तुम्हाला.
हे बघा, 150 रुपयाला आणि 250 रुपये जोडी.
हे पण तोरण आहे,
तोरणच आहे ना हे पण. आणि दादा हे कितीला आहे?
ते त्यांचं आहे.
अच्छा, त्यांचं आहे काय? हे आपण एक एक तोरण बघूया इकडे. हे दादा तोरण आहे,
हे 300 वाले
हे 300 वाले आहेत. आणि हे कितीला आहेत?
बरोबर, 300 येणार.
हे पण 300. आणि ते फुलांचं?
ते फुलांचं 250 300 जसं तुम्ही घेणार
अच्छा, 250 300. हे बघा, हे पण तोरण मस्त आहे. बघा इकडे पण छान आहे. हे बघा, हे घंटीमध्ये दादा, घंटीमध्ये
400 है, सेल है.
हे कितीला आहे रे?
400 है, सेल है.
भाई कैसा है ये?
400.
400 रुपया.
200 200.
200 रुपये.
ये 200 रुपया. और ये तोरण कैसा?
ये 250 का है.
ये 250 का.
हे 250.
और नीचे वाला
250 250 कोई
हे पण 250 250.
ये 250 है.
आणि लास्ट
लास्ट वाला बता भाई.
200 200.
ये 200 रुपयाला है.
200.
लास्ट कितने में देंगे?
हा
एक ही रेट है 200.
एक ही रेट.
अच्छा, हे बघा सुंदर तोरण आहे, पण मस्त आहे. हे मला वाटतं लटकन आहे.
ये लटकन कैसा?
ये 250 में दो आएगा.
अच्छा, 250 रुपयाला दोन.
250ला दोन येणार.
हे बघा, आता हे बाजूला आपण बघूया, इथं लटकन आपण बघूया. हे बघा, हे छोटे छोटे लटकन आहे, सुंदर आहेत. दादा हे लटकन कितीला आहेत? अच्छा, 150ला दोन.
150ला. आणि हे गुलाबीवाला कसं आहे दादा? हे 250ला दोन आहे गुलाबी.
हे 250ला दोन.
250ला दोन आहे गुलाबी. आणि हे फुलांचं कसं आहे मोठं?
400 ला जोडी आहे.
400ला जोडी.
400ला जोडी येते.
400ला जोडी. आणि हे आपल्या झेंडूची फुलं ही अशी 60 रुपयाला एक आहे.
अच्छा, 60 रुपयाला एक आहे. हा बघा, हा पण तोरण मस्त आहे, हा छान तोरण आहे. दादा या तोरणची काय प्राइस आहे रे?
हे या तोरणची
अच्छा, 350. हा बघा, हा पण छान आहे. हा अच्छा, यातलं कुठलंही तोरण घ्या 350 रुपयाला. हे बघा, हे पण 350. हे बघा, हे पण 350. छान तोरण.
कौन सा वाईट नहीं है ऊपर वो.
हे कितीला आहे दादा?
कुठली ऐका ना, ही 250ला जोडी आहे, 300ला जोडी आहे. कमी जास्त करून भेटेल.
अच्छा, 250ला जोडी, 300ला जोडी. किती फुटाचे आहेत?
हे पाच पाच फुट असं 6 फुट.
6-6 फुटाचे आहेत ना?
400ला.
आणि हे दोन, हे
ही 500ला जोडी आहे. कमी करून भेटेल पाहिजे तर कमी होईल.
अच्छा, 500ला जोडी. कमी होतील ना?
आणि 400ला 300ला येईल ते.
अच्छा
300ला येईल तुम्हाला. हे बघा, हे तोरण बघा, सांगा तोरण 300 रुपयाला आहे.
अच्छा, हे बघा सुंदर तोरण आहे.
पण 300ला, 300ला. ही 250ला आहे.
अच्छा, ते 250ला आहे काय?
3 फुलाची क्वालिटी चांगली आहे.
ओके, हे 300 300ला आहे.
350.
हा युट्यूब अक्षय कांबळे.
हे बघा कितीला आहे? 150. अच्छा, हे 150ला आहे. हे वाला? अच्छा, हे बघा, हे 150 वाले आहेत. हे बघा, हे पण 150, हे 150. आणि हे दादा? अच्छा, हे 200. हे पण सुंदर.
हा.
लेने पूरा ला के दे दे, फिर आ जाए इधर, देखे इधर फटाफट.
हे कितीला?
350.
350 रुपयाला आहे. हा कितीला आहे?
200 वाला भी है, 250 वाला भी, सब अलग अलग.
अच्छा, 200 आणि 250 पण दोन्ही प्राइस मध्ये.
दादा, हा कसा आहे?
150 रुपये वो.
अच्छा, दाखवला तो. हे बघा. हा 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 सुंदर. हा बघा,
याची काय?
600.
600 रुपये.
फक्त 600 रुपये. आणि आपला
आता दिसतंय, हे बघा, 600 रुपयाला मस्त हार आहे.
300ला घेतला ताई, त्याच्यामध्ये दोन दुसरं आहे, तीन दुसरं आहे. गिराक बघत नाही, गिराक फक्त पैसे बघतो.
हे बघ, कितीला आहे दादा हे?
घ्या 100 100 100 100.
तर 100, कोणतेही घ्या 100. हा पण छान आहे,
100 है, 100 है, 100 है, 100 है.
100 100 वाले आहेत. हे बाजूला काय कुर्तीचं आहे वाटतं. कसं आहे दादा हे? दादा कितीला आहे रे कुर्ती? कुर्ती कितीला आहे?
200, 250.
दाखव बरं, 200 वाली दाखव,
200 वाली है.
दाखव ना जरा खोलून. हे कितीला आहे?
सब सौ है, सब सौ है, सब सौ है.
कितीला आहे?
डबल एक्सएल है, 200, 250 का.
अच्छा, डबल एक्सेल 250. आणि अजून दाखव दुसरा पॅटर्न. ते कितीला आहेत?
ब्लॅक पण मस्त वाटतं.
अच्छा, दोन प्राइस आहे ना, 200 250.
ये स्टार्टिंग साइज आता है.
हे 200 वाले आहेत. बापरे, काय गर्दी हो.
2 मिनट रुकना पड़ेगा, मंगाना पड़ेगा यार.
शॉर्ट टॉप दाखव, हे दाखव ना मला, हे दाखव रे. हे काय लॉंग आहे का काय आहे? हे कितीला आहे?
200, 250.
200 रुपयाला.
डबल एक्सल 250, 250.
अच्छा, डबल एक्सेल 250 आणि डबल एक्सेलच्या आतमध्ये असेल तर 200. हे शॉर्ट टॉपमध्ये बघा एवढे कलर आणि पॅटर्न आहेत. हे काय आहे? घेरमध्ये. हा कितीला आहे?
250
250.
और मीडियम 200.
अच्छा, 200 रुपयाला आणि 250 रुपये, दोन प्राइस आहे. याच्यामध्ये दाखव रे अजून एक का. हा दाखव ना.
हा कितीला आहे?
200.
200 रुपये. हा दाखवा, सुंदर आहे. छान आहे. हा पण मस्त आहे बघा. हा दाखव बरं. हा दाखव ना, हा मला हा दाखव, हा दाखव एक. हा कितीला आहे? 200. छान आहे कलर ऑप्शन. फक्त 200 250 दोनच प्राइस मध्ये आहेत. हे बघा, हे काय शर्ट आहे का काय आहे?
दादा ऐसे सब मत ओपन करो, साइज बोलो आपको साइज क्या चाहिए।
हा हा नाही रे, फक्त दाखव बघ.
नहीं साइज आपको क्या चाहिए? आपको साइज नहीं मिलेगा तो खेल देखने से मतलब नहीं है ना, साइज भी मिलना चाहिए आपको। क्या साइज चाहिए वो बोलो।
हे पण छान आहे. विदाउट स्लीव्ह आहे ना हे?
हाँ
200
सब 200 आएगा।
300 रुपयाला आहेत. हे बघा, हा एक पॅटर्न छान आहे, दाखवा जरा.
जो 300 300 300 300 300।
फक्त 300. हा बघा, हे पण मस्त आहे, छान. किती कप्पे आहेत त्याच्यात? किती कप्पे आहेत? 1 2. अच्छा 2 आहेत काय?
अंदर पॉकेट है, मोबाइल वोबाइल रख सकते हैं।
अच्छा, आतमध्ये पण एक पॉकेट आहे.
5 जिप वाला चाहिए तो वहाँ पे है।
अच्छा, ते 5 जीपवाले आहे, पण ते पण 300ला. आणि हे 3 जीपवाले आहेत, हे पण 300ला. कस्टमर बघा,
300 300 300 300।
छान आहे ब्लॅक. हे 5 कप्पेवाले आहेत.
और इधर
दुसरी दाखवा अजून कलर.
300 में लेके जाओ, 300 में लेके जाओ, 300 में लेके जाओ।
हा बघा,
ओ ओ ओ।
हे कोणते आहे रे? कपडी कापड आहे काय?
हाँ ये कपड़े में है,
अच्छा, जीन्स पॅन्ट मध्ये. हे 200 रुपयाला, हे 200.
ये लेके जाओ, वाटर प्रूफ है वहाँ से।
अच्छा, हे वॉटरप्रूफ आहे काय?
हाँ वाटर प्रूफ है।
हे वॉटरप्रूफ आहे सगळे.
लॉन्ग बेल्ट भी आएगा साइड में, इसमें तो
अच्छा, लॉंग बेल्ट पण आहे का याला? हा, हे बघा, हुक दिलेलं आहे.
इसमें पट्टा लगा सकते हैं।
फक्त 300-300 रुपयाला. आणि गर्दी बघू शकता, हे बघा गर्दी पण किती आहे.
आओ इधर आओ, इधर आओ।
हे बघा गर्दी.
उंच हात, उंच हात.
आणि हे बघा दादर मार्केट. आता संध्याकाळचे वाजलेले आहे 5. हे बघा, हे समोरच आहे ना दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे. आणि तिकडे आपण बघू शकतो कबूतरखाना आहे, बरोबर कबूतरखान्याच्या समोरच, म्हणजे दादर डिपार्टमेंटच्या समोरच बघा हा मुलगा बसतो. आणि इकडे आपल्याकडे आहे ना मोदकचे साचे बघू शकतो आपण. हे बघा, हे छोटे मोदकचे साचे आहेत, 2 2 4 5. कितीला आहे?
ते वाले 130 रुपयाला आहे.
130 रुपयाला आहे. हे लाडूचे आहेत ना?
हा, ते लाडू आहे, नैवेद्य काढायचं 30 रुपयाला आहे.
कितीला आहे? 30 रुपयाला आहे. म्हणजे स्टार्टिंग प्राइस आहे 30 रुपये. तर साईज पण मोठी आहे, तशी प्राइस पण असेल. हे 3 ला आहे बघा, 3 मोदकचं आहे. हे कितीला?
ते वाले 100 रुपयाला आहे.
हे 100 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
ते 30 रुपयाला आहे.
हे 30 रुपये.
हे करंजीचं 30 रुपये.
30 रुपयाला.
आणि हे कितीला आहेत?
घुंगरू 100 रुपयाला जोडे.
अच्छा, 100ला जोडी. हे धूपचं आहे, कितीला आहे?
हा, 180 रुपयाला.
180. ह्याच्यात छोटी साईज कितीला आहे?
ही वाली 40 रुपयाला आहे आणि अजून छोटी घेतली तर 20 रुपयाला येईल.
अच्छा, म्हणजे 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 20, 30, 40, 50. ही मोठी आहे, कितीला आहे?
ही वाली 50 रुपयाला आहे आणि ही घेतली तर 60 रुपयाला येईल.
50 रुपये. हे बघा, ही 60 रुपये. आणि हे
हे टाळ 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे बघा, हे टाळ आहे. मला तोरण दाखव ना जरा एक एक तोरण. स्टार्टिंग प्राइस काय तोरणची?
स्टार्टिंग 250 रुपयाला आहे सगळे.
एक दाखवा 250 मध्ये. हा बघा, हा 250 रुपयाला. दुसरं
हे पण सेम प्राइस मध्ये आहे. त्यामध्ये पण कमी जास्त होती.
हे कितीला आहे?
250 रुपयाला आहे.
हे पण 250 रुपयाला आहे.
कोणता 300 रुपये, 5 नंबर साईज आहे.
हा 200 रुपयाला आहे.
मग ते किती किती फुटाचे आहे ते?
हे 3.25 3.5 फुटाचे आहेत.
अच्छा, 3.25 3.5. हा 200.
चल चल 50.
बाकी अशा पाहिजे तर अशा मोठे पण आहेत. हे 350 रुपयाला आहे, बट 300 रुपयापर्यंत येऊन जाते.
अच्छा, हे बघा, हे 350ला तो बोलतो, पण तो 300 पर्यंत देईल तो.
बाकी हे मण्याचे वगैरे घेतले तरी पण 350 रुपयाला भेटून जाते.
200 मध्ये काय?
अरे वा, हे छान आहे मोत्यांचं, मस्त आहे, छान वाटतंय बघ. कितीला आहे?
हे 350 रुपयाला.
350 रुपयाला. म्हणजे कलर पण ऑप्शन आहेत हा.
हा, याच्यामध्ये कलर पण आहेत. हे एवढे कलर आहेत.
हे बघा, एवढे कलर आहेत. हा मोठा आहे काय?
हा नाही नाही, हे पण नॉर्मलच आहेत.
हा मोठा आहे काय?
हे 250 रुपये वाले आहे आपण.
अच्छा, हे 250ला आहे. आणि हे कोणत्या फुलांपासून आहे, कसं आहे म्हणजे?
हे लोकर हे वेल्वेट आहे.
अच्छा, ते वेल्वेट आहे काय? आणि हे लोकर आहे. हे कितीला आहे?
हे मला 250 रुपयाला आहे.
250 रुपयाला.
आणि जर ताटावरचे रुमाल वगैरे पाहिजे ते पण आहेत.
आणि हे कितीला रुमाल?
हे 130 रुपयाला हा रुमाल आहे.
अच्छा, 130 रुपयाला.
हा जरा कॉस्टली घेतला तर 230 रुपयाला येईल.
हा 230 रुपयाला.
यामध्ये घेतला तर हे 180 रुपयाला आहे.
हे 180 रुपयामध्ये लोकरमध्ये.
हा लोकरमध्ये.
छान. तू रोज असतोस ना इकडे?
हा रोज असतो.
रोज ना? तो कितीला आहे?
हे वाले 350 रुपयाला आहे.
अच्छा, 450, 350.
350.
सुंदर आहे बघा, 350 रुपये. छान आहे. आणि हा रोज असतो बरोबर दादर डिपार्टमेंट स्टोअरच्या समोरच हा. आणि सगळे याच्याकडे तोरणापासून तर मोदकचे साचे बिचे पण आपण बघू शकतो.
50 50ला एक आहे, 100ला दोन. 60 रुपयाला एक आहे, 100ला दोन. हा 150ला जोडी आहे, 80 रुपयाला एक आहे, 150ला दोन आहे. हा 150ला एक आहे, 100ला येणार आपल्याला.
हा 150ला दोन आहे, 120ला येणार जोडी आपल्याला. हे बघा, हा वॉटर ऑब्जस आहे, अँटी स्लिप आहे, 150ला एक आहे, 100ला येणार. 180 आहे, 150ला येणार, 150ला. हे पण सगळे 120ला येणार.
हे अँटी स्लिप आहेत.
अँटी स्लिप आहे, 150 रुपये प्राइस आहे, 100 रुपीजला येणार, 120ला. हेवी रेंजमध्ये इथे आले तर 250 आहे, 150 150ला येणार. हे पण 250वाले आहे, 180ला येणार.
हे पण अँटी स्लिप आहेत ना?
अँटी स्लिप आहे सर्व. हे बघा, हा 300 आहे, 250ला लास्ट येणार. ये 350 रुपये का है, 300 में आएगा लास्ट. ये देखो, 250 का एक है, 2 in 1 है, दोनों साइड वापर सकते, दोन्ही साइड वापरू सकतो.
अच्छा, दोन्ही साईडला वापरू शकतो आपण.
180 रुपये पर पीस पडणार. 600 का जोड़ी है, ये 500 में जोड़ी आएगा.
अच्छा,
एंटी स्लिप है, दोन पीस का सेट है यार.
दोन आहे ना ते?
300 का रेट है, 200 में एक पीस आएगा. उसमें welcome भी लिखा हुआ है, 200 का है, 150 में आएगा.
अच्छा, हा हा. आणि ये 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 नाही, त्याच्या बाजूच.
और इसमें बहुत सारा आइटम है. वही welcome, हे 250ला आहे.
हा, 250ला आहे काय?
हाँ, अँटी स्लिप आहे
अँटी स्लिप आहे पण. अच्छा, हे पण दादा आहेत ना, बघा, हे दादर डिपार्टमेंट आहे ना, बरोबर त्याच्या समोरच बसतात.
आणि आपल्याला 180 रुपये पर पीस पडणार.
पर पीस.
हां, अँटी स्लिप येणार पूर्ण, वॉटर ऑब्जस आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली पण याची. हा,
भाई, याच्यात मोठी साईज कुठची आहे?
त्याच्यामध्ये मोठी साईज ही आहे, 120ला आहे, 100 रुपयाला येणार. त्याच्यामध्ये लहान पाहिजे आहे बघा, 150ला दोन आहे, 120ला जोडी येणार. कमीच प्राइस येत आहे, 150 रुपये रेट आहे.
छान आहे सगळे, मस्त क्वालिटी पण चांगली आहे.
देऊ 100ला देऊ लास्ट.
ये दादा, ये ये बाजूचं. हा हा हा,
हे 250ला दोन आहे, वन साइड है, एंटी स्लिप है, उसमें साइज बड़ा भी है.
अच्छा,
ये देखो, एक आइटम ये है, 250 रुपये, 200ला येणार.
कितीला आहे? छान, धन्यवाद.
आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मोठी साईज 500 का है, 400 में जोडी आएगा, 200 का एक,
अच्छा, दाखवा बरं. कितीला बोलले? दोन?
500 का है, 500ला दोन, 400ला आपल्याला पडणार.
500ला दोन. अच्छा, चालेल, डन.
म्हणजे जे प्राइस आहे ते पूर्ण सांगतो मी.
हो हो हो, मस्त मस्त. सगळे दादांनी आपल्याला कव्हर करून सांगितले आहेत.
अजून त्यामध्ये भरपूर क्वालिटी येणार आहे.
अच्छा, अजून येणार आहे काय? ठीक आहे. हे बघा, हे 100 रुपये जोडी आहे ना, पितळेचे आहेत.
सेम साईज आहे काय?
नाही, याच्यामध्ये दोन साईज येतात. बघा, ही लहानवाली साईज आहे.
लहानवाली कितीला आहे?
लहानवाली पण सेम रेट आहे आणि ही मोठी वाली आहे, सेम प्राइस आहे.
अच्छा, सेम प्राइस आहे.
कसं काय काय लहान घेतात.
100 रुपयाला जोडी.
हा 120.
अच्छा, कितीला ते? 120ला. फक्त हे बघा, हे 20 रुपये, 30 रुपये, हे 40 रुपये आणि हे 60 रुपये आहे ना. हे 60 रुपयाला आहे. आणि हे दादा ही पट्टी
ये 30 रुपये, ये 40 रुपये, ये 60, ये 80
हे 30 रुपये, हे 40, ही 60, ही 80.
और ये भी 80 वाला है, इसमें साइज है।
अच्छा, ती मोठी साईज आहे, ती पण 80 वाली आहे. ही बघा, ही 80 खालची आणि
ये 30 रुपये,
हे 30 रुपये.
10 रुपये,
अच्छा, हे बघा, हे 10 रुपये.
ये 40 रुपये,
हे बघा, हे 40 रुपये. कलर पण हे पिवळा आहे आणि रेड आहे. आणि हे कितीला आहे दादा?
ये 60।
60 रुपये. हे बघा, हे 60-60 रुपयाला आहे. हे कितीला आहे ताई? 60 रुपयाला आहे. आणि पिवळावाला ते पण 60 रुपये, पिवळावाला पण 60 रुपये. ठीक. अच्छा, हे बघा, एवढे कलर आहेत, हे 60-60 वाले आहेत ना.
ये मोटी है कि छोटी है?
अच्छा अच्छा, हे कितीला येतात हे?
बड़ा, इससे बड़ा है 120 ला, उससे बड़ा है 200 ला.
अच्छा, 120 रुपये आणि 200 रुपये अशी आणि 60 रुपये, 3 प्राइस आहेत. गर्दी दादरला जबरदस्त आहे. छान असं लटकन आहे. दादा, ही जोडी कितीला आहे?
200 रुपये जोडी, 200 रुपये जोडी,
अच्छा, 200 रुपये जोडी आहे.
200 रुपये जोडी आहे.
आणि हे दादा यातली या जोडी हे?
ही 250 जोडीला विका, 6 फूट वाडी आहे.
150 रुपये जोडी.
अच्छा, हे 150 रुपये जोडी. आणि हे खालचे
खालचे 100 आहे, 200 आहे. हा कापडची आहे, प्लास्टिकची आहे बघा.
100. अच्छा अच्छा, हे प्लास्टिकचे म्हणून हे किती रुपयाला?
100 रुपये.
100 रुपयाला. आणि हे 250 रुपये जोडी.
हे 250 रुपये जोडी, 200.
पण हे कसले आहे? कापड आहे ना?
हा, हे कापड आहे, वॉशेबल आहे.
हे बघा, कापड आहे, वॉशेबल आहे.
त्याच्यात कलर आहे ना.
अच्छा, हे बघा, कलर पण पिवळा कलर छान आहे. किती फुटाचे दादा हे?
3 3.25.
3 3.25.
150 रुपये जोडी. तुमचा हार बनवा, लटकन बनवा, रनिंग आयटम, कपडा आहे पूर्ण, खराब बिराब होत नाही.
हे बघा,
150 रुपये जोडी, एवढे कलर
काकी इथे बाहेर हे पण तिला काहीतरी वेगळंच हवंय.
नाही. 200 300, हे 150 रुपये जोडी आहे.
हे बघा, हे 150 रुपये जोडी आहे.
आयटम गणपती आहे, कसली काय व्हेरायटी येणार सर्व रनिंग आयटम.
आणि हे कितीला आहे दादा?
ते लटकन म्हणतात जम्बो, 300 रुपये जोडी.
300 रुपये जोडी. लटकन आहे जम्बो.
पुन्हा 200 रुपये जोडी, पुन्हा 200 रुपये जोडी.
काय बाजूला पण असे लटकन आहे छान छान सुंदर आहे. आणि दादा, तोरणाची काय स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे?
250 तोरण 150 साहेब, 150, 200, 250.
अच्छा,
वर्क मध्ये 300 आहे, पूर्ण भरलेले 400 450 आहे.
ओके, म्हणजे 150 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
250 रुपये जोडी फिक्स रेट. हा बघा, आपण आयटम खूप चालतो जम्बो, 200 रुपये जोडी. नंतर नंतर माल पण लागला, कलर नाही संपले, माल गिरायक लागला की लगेच संपले.
हे बघा, 200 रुपये जोडी.
अहो तो विकायला नसतो, तो बाजूला सोडतो, रनिंग आहे.
छान, हे बरोबर ब्रिजच्या खाली आहे हे.
कुठला कुठला देऊ?
चला मग मित्रांनो, भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. सगळं काय आपण दादर मार्केट, विसावाचा रोड सगळं कव्हर केलेलं आहे. जे आपल्याला कव्हर करता आलं ते आपण कव्हर केलंय. चला मग, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता, बाय बाय.